नमस्कार, तर तुम्ही येथे बघताय ठाणे ग्रामीण आस्थापनेवरील चालक पोलीस शिपाई पदाच्या रिक्त असलेल्या एकूण 38 पदाकरिता ही भरती होत आहे. यामध्ये लेखी परीक्षेची उत्तर तालिका प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ती आपण येथे पाहणार आहोत. त्या अगोदर उमेदवारांना काही सूचना आहेत, त्या म्हणजे जर या उत्तर तालिकेबद्दल उमेदवारांना काही आक्षेप हरकती असतील तर त्या 10/8/2023 रोजी सॉरी 2024 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत कार्यालयाच्या आस्थापनेच्या ईमेल ID वरती किंवा प्रत्यक्ष हजर राहून द्यायच्या होत्या. त्यानंतर आपण पाहणार आहोत उत्तर तालिका. तर तुम्ही इथे बघू शकता सेट ए आन्सर की. तर यामध्ये सिरियल नंबर सेट ए असं दिलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. 1 ते 100 असे प्रश्न आहेत. त्यानंतर सेट बी, त्यानंतर सेट सी, त्यानंतर सेट डी. जर उमेदवारांना अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायचंय. धन्यवाद.